कॅन्सर पेशंटसाठी, कॅन्सर पेशंटला एक मोटिवेशन म्हणून मी बघते आहे, त्याच्याकडे एक मोटिवेशन म्हणून मी हा विक्रम केलेला आहे. बाकी मला त्याच्यात माझं नाव करायचं आहे असं अजिबात नाही, कारण जे कॅन्सरमुळे मी जे सफर करते आहे ते बाकी लोक पण सफर करत आहेत, तर त्याच्यावरती मात करून मी हे सगळं केलेलं आहे आणि आपण हे करू शकतो हेच मला त्यांना दाखवायचं आहे की रडत बसू नका, लढा त्याच्याशी. मी दुसऱ्यांदा विक्रम केलेला आहे, तिसऱ्यांदा करणार आहे, पण दुसऱ्यांदा हा केलेला आहे आणि असाच मी करत राहीन कॅन्सर पेशंटच्या मोटिवेशनसाठी. तीन वेळा कॅन्सर झाल्यानंतर सुद्धा, कारण त्याच्या मागे माझी फक्त पॉझिटिव्हिटी आहे, माझे विचार जो आहे तो फक्त पॉझिटिव्ह आहे की मला काहीतरी करून दाखवायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे, हाच एक डोक्यामध्ये विचार आहे. कॅन्सर झाला हा मी विचारच करत नाही. हा चिवडा सगळ्यांना आवडतो म्हणून, आणि तोही कच्चा चिवडा आहे, फायरलेस कुकिंग झालेला आहे ते, आणि कच्चा चिवडा सगळ्यांना आवडतो, जिव्हाळ्याचा विषय आहे म्हणून मी हा चिवडा केला. सगळ्या उपक्रमातनं मी हेच सांगेन आहे की तुम्ही पण करू शकता, पुढे या, करा, घराच्या बाहेर निघा, नुसती औषधं घेऊन रडत बसू नका. किमो झाली म्हणून मी किमो झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर पडते, ऑफिसला जाते, काम करते, सगळं होतं ठीक. तुम्ही फक्त हा विचार करू नका की मला कॅन्सर झालेला आहे, तुम्ही हा विचार करा मला काहीच झालेलं नाही, कॅन्सरला मी झालेली आहे, that's all.